अकोला जिल्ह्यातील चांदणी येथील सोपीनाथ महाराज यात्रेतील धोकादायक करतब दाखवणाऱ्या खेळातून दोन अल्पवयीन बालकांची सुटका करण्यात आली. बालकल्याण समिती, पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. अकोला जिल्ह्यातील चांदणी येथील सोपीनाथ महाराज यात्रेत एका धोकादायक कर्तव्यामुळे दोन बालकांचे जीवन संकटात आले होते. सोपीनाथ महाराज देवस्थान परिसरात एका खासगी ट्रॅव्हल्सने 25 फूट उंचावर दोरीवर चालण्याचे करतब दाखवून दोन्ही बालकांचे जीवन धोक्यात आणले होते. हे करतब दाखवणारी मुलगी आणि तिचा साथीदार जो ढोलकी वाजवत होता, यामुळे लोक मोठ्या प्रमाणात आकर्षित होत होते आणि पैसा गोळा करणे सुरू केले होते. सामाजिक कार्यकर्ता पांडुरंग काठोडे आणि बालकल्याण समितीच्या हस्तक्षेपामुळे या बालकांची तातडीने सुटका करण्यात आली. बालकांना सुखरूप दोरीवरून उतरवून त्यांचे समुपदेशन करण्यात आले आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी आणण्यात आले. त्यानंतर मुलाच्या आईवडिलांवर तक्रार नोंदवण्यात आली आणि मुलांना शिक्षणाच्या मार्गावर आणण्यासाठी पालकांवर तडजोड करण्यात आली. असं समजलं आहे की मुलांना मुलीची वेशभूषा परिधान करून आणि धोकादायक कर्तब करून नागरिकांकडून पैसा गोळा केला जात होता. बालकांची सुटका करण्यात बालकल्याण समिती, पोलीस आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यामध्ये जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, चांदणी पोलीस स्टेशनचे API Lande आणि पोलीस कर्मचारी उमेश सांगळे यांचा विशेष सहभाग होता. सध्या परिस्थितीत या प्रकारच्या धोकादायक कर्तव्यांचा अंत करण्यासाठी संबंधित कुटुंबियांनी मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याची हमी दिली होती.